विवेक विवेक दप्तर आहे.
हा, अच्छा,
आम्ही आलो पुण्यातनं.
पुणे, प्रॉपर पुणे.
हो.
गावाच्या नावामध्येच एवढा जोर आहे.
सर्व्हिस चांगली आहे आणि क्वालिटी चांगली आहे आणि रेट बी चांगले आहे.
हा. अच्छा, हा.
यावं, काही तर फसवणूक होत नाही, काही ना काय.
ज्या महिलेला वाटते बिझनेस स्टार्ट करावा किंवा गावाकडे काय असतं, शिकलेल्या महिला नसतात, म्हणजे की पूर्वीच्या ज्या महिला आहेत त्यांनी शिक्षण केलेलं नाहीये. व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तेच सांगणार आहे, ज्या ज्या महिला घरी बसल्या किंवा शिकलेला नाहीयेत त्यांच्यासाठीच हा खास करून व्हिडिओ असणार आहे. बिझनेस करावा. आता काय असतं ना, बऱ्याच महिला विचार करतात की स्टार्टअप कसं करायचं. बिझनेस मध्ये एवढं बेनिफिट आहे, एवढा फायदा आहे ना मंडळी, नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर लवकर लक्षात येईल आणि तुम्हाला वाटेल की खरंच आता बिझनेस स्टार्ट करावा. तर तुम्हाला या साईडला बघू शकता बॉक्स पॅकिंग आहे, या साईडला पण बॉक्स पॅकिंग आहे आणि इथे बॉक्स पॅकिंगची जो खूप सारी व्हरायटी तुम्हाला इथं मिळत असते. आणि सर्वात मेन म्हणजे मेन्सवेअर आहे, वुमेन्स वेअर आहे, त्याच्यानंतर किड्स वेअरचं पण कलेक्शन आहे. म्हणजे की कलेक्शन एवढं सुंदर आणि कमी प्राइस मध्ये तुम्हाला कलेक्शन मिळणार आहे. काय काय व्हरायटीज ठेवू शकतो, वेगवेगळं कलेक्शन असतं आणि वेगवेगळ्या प्राइस मध्ये वेगवेगळ्या रेंज मध्ये पण ठेवू शकता. तुमच्यासाठी जलान मेगा मार्ट खूप बेस्ट असणार आहे. आपलं फर्स्ट काउंटर येतं म्हणजे की कॅश काउंटर येणार आहे. तर तुम्ही या साईडला बघू शकता कॅश काउंटर आहे. तुमचं बिलिंग झाल्यानंतर तुमचं जे प्रॉडक्ट असतं ते इथे आणलं जातं, प्रॉपर मॅचिंग केलं जातं, म्हणजे की तुम्ही प्रॉपर तीच वस्तू घेतली आहे, तेच प्रॉडक्ट घेतलंय का ते इथे आल्यानंतर चेक केलं जातं. आणि आपण फर्स्ट काउंटर बघणार आहोत कुर्तीचं. त्याच्यामध्ये तुम्हाला कुर्ती मिळते, 2 पीस मिळतं, 3 पीस मिळतं, त्याच्यानंतर लेगीज, जेगिन्स, जे पण आपण वुमेन्स साठी आपल्याला कलेक्शन लागत असतात. तर नाईटी आहे, तुम्हाला सांगू प्लाझो आहे, शरारा गरारा आहे. म्हणजे की या कलेक्शन मध्ये सगळे म्हणजे या जे हे जे काउंटर आहे मंडळी, याच्यात तुम्हाला सगळे A to Z collection मिळणार आहे, ते पण एकदम मॅन्युफॅक्चर रेट मध्ये. असं काय असतं ना, बऱ्याच महिला विचार करतात की फक्त साडीच घ्यायची का, तसं काय नाही. 20 ते 25 हजारात तुम्ही साडी घेऊ शकता, कुर्ती घेऊ शकता, लेगीज घेऊ शकता. आणि मेन तर म्हणजे काय असतं ना, साड्यांचा बिझनेस केला म्हणजे गावाकडे संस्कृती आहे आपली, साडी वेअर केलं म्हणजे साडीमध्ये लेडीज एकदम जी महिला असते, जी स्त्री असते, साडीमध्ये एकदम परिपूर्ण दिसत असते. तर तुम्हाला कुर्ती मिळते 80 रुपयापासून स्टार्टिंग होणार आहे. 80, 90, 95 या रेंजमध्ये तुम्हाला कुर्तीचं कलेक्शन मिळणार आहे. तुम्ही बघू शकता इथे पण सॅम्पल केलेले आहे, तर याच्यात तुम्हाला कलर चार्ट, डिझाईन्स पण मिळत असतात. आणि या साईडला तुम्ही बघू शकता वर्क साड्या आहेत. वर्क साड्या अगदी सुंदर 157 पासून स्टार्टिंग आहे. मेन म्हणजे मराठी व्ह्युअर्स लोकांना सांगते की जे पण मी तुम्हाला कलेक्शन सांगते किंवा तुम्हाला दाखवते त्याची स्टार्टिंग रेंज सांगितली जाते. वर्क साड्या येत एकदम म्हणजे तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेटमध्ये मिळणार आहे. आणि बऱ्याचशा महिलांना बिझनेस स्टार्ट करण्याची इच्छा असेल तर तुम्ही वर्क साड्याही थोडंसं ऍड करू शकता. आपले जे सण असतात ते चालूच होऊन जातात, मग त्याच्यामध्ये आपल्याला वेगवेगळे कलेक्शन ठेवणं खूप गरजेचं आहे. जसं तुम्ही हे बघू शकता कॅटलॉग पीस आहे, अगदी सुंदर आणि छान कॅटलॉग पीस सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. सुंदर आणि याच्यात सगळे प्रिंट जे आहेत सगळे वेगवेगळे येणार आहेत. या पद्धतीने तुम्हाला बुक मिळते सुंदर. आणि काय बऱ्याचशा महिला असतात ते हेवी रेंज मध्ये पण युज करत असतात साड्या. डेली वेअरचं पण असलं तरी त्यांना असं वाटतं की 400, 500, 600 पर्यंत एक साडी रोज वेअर करायला हवी आम्हाला. तुम्ही या साईडला बघू शकता भरगच्च तुम्हाला इथं पूर्ण रॅक जी आहे एकदम भरलेली मिळणार आहे. आणि फॅन्सी ते फॅन्सी हवं किंवा प्रिंटेड हवं तेही तुम्हाला कलेक्शन इथं मिळत असतं. या साईडला बघू आपण, जसं देण्या घेण्यासाठी असो किंवा ज्या महिलेला बिझनेस स्टार्ट करायचा कमी अमाऊंट मध्ये, तर त्यांच्यासाठी प्रिंटेड साड्या खरंच खूप म्हणजे महत्वाचं असणार आहे. प्रिंटेड साड्यांचं कलेक्शन असं आहे ना, त्याच्यात तुम्ही 96 रुपयापासून तुम्हाला स्टार्टिंग होणार आहे. तर हे तुम्ही पूर्ण बघू शकता, प्रिंटेड साडीचं कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. 96, 135, 140 या रेंजमध्ये तुम्हाला स्टार्टिंग होणार आहे साड्यांची. तर तुम्ही ज्या महिलेला वाटतं घरून बिझनेस स्टार्ट करावं तर त्यांच्यासाठी खरंच प्रिंटेड साडीचा कलेक्शन जे हे आहे ना ते खूप म्हणजे कमी प्राइस मध्ये कमी इन्व्हेस्टमेंट करून तुम्ही चांगला मोठा बिझनेस स्टार्ट करू शकता. आणि जे पण कलेक्शन असतं सर, तर तुम्हाला या पद्धतीने सेट वाईज घ्यावं लागतं. जसं 3 पीस असेल, 4 पीस असेल, 6 पीस असेल किंवा 8 पीस असेल तर बंच टू बंच तुम्हाला इथं कलेक्शन घ्यावं लागतं. जर तुम्हाला असं पाऊच पॅकिंग हवं असेल तर पाऊच पॅकिंग पण आपल्याला मिळतं, कारण first impression is the last impression. First impression जर तुमचं चांगलं असेल कस्टमरासोबत तर तुमच्यासाठी बेस्ट असतं. आपण कॉटन साडीकडे वळूया. 176 रुपयापासून तुम्हाला कॉटन सिल्क साडीचा कलेक्शन इथे मिळणार आहे. याच्यात वेगवेगळ्या डिझाईन्स पण मिळत असतात. अगदी सुंदर आणि छान छान कलेक्शन तुम्हाला इथे मिळतात. हे बघा 176 रुपये, त्याच्यानंतर 299, म्हणजे की तुम्हाला सेल आउट करायला एकदम इझी आणि एकदम पटकन फायदा देणारी ही साडी आहे. काठापदरचं पण तुम्हाला कलेक्शन मिळत असेल, बघू शकता. अगदी सुंदर हळदीसाठी जर असेल स्पेशल तर तुम्ही घेऊ शकता, पण सिंगल पीस इथे मिळत नाही, एवढं लक्षात ठेवा. हे पण वर्क साड्यांचं कलेक्शन आहे. इथे वर्क साड्या मिळतात, सुंदर आणि छान छान कलेक्शन आहे. A to Z सगळे कलेक्शन तुम्हाला एका छताखाली मिळणार आहे. सेट वाईज तुम्हाला घ्यावे लागतात. मंडळी तुम्हाला वाटतंय की जाणं शक्य नाहीये सुरतला, आरामात तुम्ही व्हिडिओ कॉलने पण पर्चेसिंग करू शकता. आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे तुम्ही म्हणाल मॅडम व्हिडिओ कॉलने पर्चेसिंग करतो आहे तेच प्रॉडक्ट येईल का? 101% म्हणजे मी स्वतः गॅरंटी घेते. जलान मेगा मार्ट एक ट्रस्टेबल कंपनी आहे. जे व्हिडिओमध्ये बोलतात किंवा जे व्हिडिओ कॉलमध्ये तुम्हाला दाखवतात तेच जलान मेगा मार्ट देत असतं, म्हणून तुम्ही व्हिडिओ कॉलने पण पर्चेसिंग करू शकता. या साईडला तुम्ही बघू शकता घरगुती लागणाऱ्या वस्तू म्हणजे की हँडलूम आहे, बेडशीट आहे, आसन आहे, टॉवेल आहे, म्हणजे की तुम्हाला हेही कलेक्शन इथं मिळणार आहे एकदम मॅन्युफॅक्चर रेटमध्ये. आणि हे कलेक्शन तुम्ही बघू शकता मेन्सवेअरचं. मेन्सवेअर तुम्हाला मिळणार आहे 71 रुपये पासून स्टार्टिंग होणार आहे. 71 रुपयापासून तुम्हाला मेन्स कलेक्शन स्टार्टिंग होणार आहे. आणि काय असं ना, बऱ्याचशा लोकांना वाटतं की मेन्सवेअर वेगवेगळ्या म्हणजे साईज प्रमाणे तुम्हाला रेट मिळणार आहे. जशी साईज असणार आहे 71 मध्ये तुम्हाला टी शर्ट मिळणार आहे, 118 रुपयामध्ये शर्ट मिळणार आहे.
71 मध्ये एक आहे, म्हणजे एकदा एकदा दाखवा ना, म्हणजे ते हे करून
बिलकुल एक तुम्हाला एक सॅम्पल दाखवते मी.
71 रुपयाला कसं कलेक्शन मिळणार आहे. जसं तुम्ही या साईडला बघू शकता, हे पूर्ण जे बंच आहे ना, या पद्धतीने तुम्हाला मिक्स सायझेस घ्यावे लागतात. जसं 3, 6, 9 आणि 12, 12 पीसेसचं सेट आहे, ते तुम्हाला पूर्ण बंच टू बंच घ्यावं लागतं. आपल्याला वेगवेगळे याच्यात पॅटर्न मिळत असतात, जसं चेक्स पॅटर्न असो, फ्लावर पॅटर्न असो, म्हणजे डिमांड असते कस्टमराची, त्या हिशोबाने तुम्हाला इथं कलेक्शन मिळणार आहे.